नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nimbalkar dragon fruit farm आणि नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या विषयावरती बोलणार आहोत की dragon fruit शेतीमध्ये जे आपण ड्रीप इरिगेशन करणार आहोत, मग ते तुमची ट्रेलिस पद्धत असो या तुमची साधी पद्धत असो, तर याच्यामध्ये ड्रीप इरिगेशनचा त्याचा वापर कसा केला पाहिजे, त्याचं सिलेक्शन कसं केलं पाहिजे आणि त्याची काळजी काय घेतली पाहिजे, त्याचा मेंटेनन्स कसा केला पाहिजे, ह्या गोष्टींवरती आपण बो बोलणार आहोत. तर तुम्ही इथं पाठीमागं पाहू शकता, हा जो आहे हा जी I pipe ट्रेलिसवरती ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे. हा जम्बो ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे, जम्बो रेड ड्रॅगन फ्रूट, काही याच्यामध्ये प्लॉट सी व्हरायटीचा पण आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत G I pipe trellis system dragon फ्रूटमध्ये ड्रीपचा वापर कसा केला पाहिजे, ड्रीप इरिगेशनचा पाणी देण्यासाठी, आणि त्याची काय काय काळजी घेतली पाहिजे, सिलेक्शन कसं केलं पाहिजे. तर आपण सुरुवात करूयात. तर पहिला मुद्दा हा आहे आपला ड्रॅगन फ्रूटमध्ये, dragon fruit शेतीमध्ये ड्रीपचं सिलेक्शन कसं करायचं. तर सिलेक्शन म्हणजे चॉईस, कोणती ड्रीप वापरायची, कशी वापरायची ते आपण पुढे बोलूया, पण कोणती वापरायची, कोणती सिलेक्ट करायची ह्या गोष्टीवर आपण बोलूयात. आता सुरुवातीला बघूया आपण सिलेक्शन, चॉईस, सिलेक्शन कशी ड्रीप करायची. त्यानंतर आपण बघूया त्याचा वापर कसा करायचा आणि वापर करताना काळजी काय घ्यायची, हा दुसरा मुद्दा राहील. आणि तिसरा मुद्दा आपला मेंटेनन्सवरती राहील, कसा मेंटेनन्स केला पाहिजे ड्रीप इरिगेशनमध्ये, ड्रीप इरिगेशन वापरताना dragon fruit शेतीमध्ये. तर आपण पहिल्या मुद्द्यावरती बोलूयात, त्याचं सिलेक्शन कसं केलं पाहिजे. ड्रीप इरिगेशन जे आपण वापरणार आहोत dragon fruit शेतीमध्ये, त्याचं सिलेक्शन कसं केलं पाहिजे. तर पहिली गोष्ट आहे, तुमची जर ट्रेलिस मेथड असेल तर तुम्हाला इनलाईन ड्रीप जी आहे, इनलाईन ड्रीप वापरावी लागेल. आणि जर तुमचं पोल प्लेट सिस्टमवरती असेल आणि तुमची घनता जर कमी असेल, म्हणजे दहा बाय आठ, दहा बाय नऊ, दहा बाय दहा जर लोक, काही लोक करतात, काही शेतकरी करतात दहा बाय दहा वगैरे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रिपर वापरले पाहिजे आणि तुम्हाला ऑनलाईन ड्रिप वापरली पाहिजे, ज्याच्यामध्ये तुमचे एट लिटर, आठ लिटर वगैरे ताशी प प्रमाणाचे जे आहेत किंवा चौदा लिटर प्रमाणाचे असे ड्रिपर वापरलं पाहिजे. तुमच्या सोर्सवरती पाण्याचा स्रोत कोणता आहे त्याच्यावरती तुमचं सिलेक्शन केलं पाहिजे ड्रिपरचं. आणि तुमचा पंप कोणता आहे, किती हॉर्स पॉवरचा आहे याच्यावरती सुद्धा तुमचं ठर ठरतं, म्हणजे तीन एच पीचा आहे की पाच एच पीचा आहे की आठ एच पीचा आहे, याच्यावरती तुमचं ठरतं की तुमचा सोर्स किती आहे. आणि ह्याच गोष्टींवरती तुमच्या ड्रिपचं सिलेक्शन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जे बोललो ते सिलेक्शन कसे करायचे, त्याच्यामध्ये तुम्ही सोळा M M dripper drip select करायची की वीस एम एम ड्रिप सिलेक्ट करायची, ती तुमची सिलेक्ट होणार आहे तुमच्या सोर्स म्हणजे स्रोत कोणता आहे पाण्याचा आणि तुमच्या पाण्याचा दाब किती आहे. तुम्हाला जर कमी क्षेत्र भिजवायचं असेल, जेणेकरून तुमचं ड्रॅग dragon fruit जर समजा एक एकर, दोन एकर, अर्धा एकर असा असेल, तर <clears throat> त्याच्यामध्ये त्या क्षेत्रामध्ये तुम्ही जर वापर करायचा असेल सोळा एम एमचा, कमी पाणी असेल, पाण्याचा सोर्स दाब जो आहे तो कमी असेल, तर तुम्ही नक्कीच सोळा एम एम ड्रिप ड्रिप वापरला पाहिजे. तुमचा स्रोत मोठा असेल, हाय पॉवर हाय हॉर्स पॉवरच्या तुमच्या मोटर असतील दहाच्या आठच्या वगैरे अशा मोठ्या, तर त्या केसमध्ये तुम्ही वीस एम एम ड्रिप वापरणं गरजेचं आहे. तुमचं क्षेत्र त्या केसमध्ये पाच एकर, दहा एकर, पंधरा एकर असं मोठं क्षेत्र असू शकतं, जेणेकरून तुम्ही जास्त क्वांटिटीमधलं क्षेत्र त्या ड्रिप सिस्टममधून त्यावेळेस इरिगेशन करू शकता. तर तुम्हाला इथं सिलेक्शनसाठी ज्याचे क्षेत्र टप्प्यामध्ये आहे, छोटं म्हणजे अर्धा एकर, एक एकर, एका वॉलवरती बॉलवरती अर्धा एकर क्षेत्र भिजलं पाहिजे, एक एकर क्षेत्र भिजलं पाहिजे. काही क्षेत्रामध्ये, काही एरियामध्ये तुम्हाला पाण्याचा अभाव आहे, तर त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जेणेकरून तुम्हाला से सोळा एम एम ड्रिप वापरली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये dragon fruit trellis system, हे तर पाठीमागे बघू शकता तुम्ही, ही जी आहे हे ट्रेलिस सिस्टम आहे, घन लागवड पद्धत. याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला सोळा एम एमची इनलाईन ड्रिप वापरली पाहिजे. सरळ रेषेमध्ये तुम्ही दोन्ही बाजूला पाठीमागे बघू शकता तुम्ही, या बाजूला एक आणि त्या बाजूला एक, अशी दोन्ही बाजूला तुमच्या बेडवरती पसरली जाते सरळ रेषेमध्ये. आणि इनलाईन ड्रिप आहे, जेणेकरून तुमचा पूर्ण बेड भिजला जातो. जे तुम्ही वॉटर सोल्युबल खतं वगैरे आहे ते पूर्ण बेडला वापरली जातात. हे जर तुम्ही जुन्या पद्धतीने किंवा पोलप्लेट पद्धतीनं जर करत असाल, ट्रेलिस नसेल, तर तुम्हाला तिथं तुमची दहा बाय सात, दहा बाय आठ, दहा बाय नऊ जे तुमचं चॉईस असेल त्याच्यानुसार तेवढ्या आठ, सात, सहा जे फूट सिलेक्शन असेल तुमचं दोन पोलमधलं, त्याच्यावरती तुम्हाला जो ड्रिपर आहे ते दोन ड्रिपर दोन बाजूला टाकू शकता किंवा रिंग बनवून सुद्धा तुम्ही चारही बाजूला चार ड्रिपर वापरू शकता. आता जे मी सांगितलं ते तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार चार लिटर, आठ लिटर, सोळा लिटर, चौदा लिटर असे ड्रिपर सिलेक्शन तुमच्या झाडांच्या प पाण्याच्या क्वांटिटीनुसार आणि किती इंटरवलनुसार तुम्ही किती दिवसातून वापसा येण्यावर तुम्ही पाणी देणार त्याच्यावर तुम्हाला ते ड्रिपर सिलेक्ट करावे लागणार आहेत. तर तुम्ही इनलाईन किंवा ऑनलाईन ड्रिप सिलेक्ट करायची आहे. सोळा एम एम किंवा वीस एम एम सिलेक्ट करायचे की तुमच्या पाण्याच्या सोर्सवर, त्याच्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार. आणि त्याच्या पुढे तुमची सरळ रेषेत असेल ट्रेलिस पद्धत तर इनलाईन वापरायची, आणि जर तुमची जुनी पद्धत पोलप्लेट सिस्टम असेल तुम्ही ड्रिपर आणि ऑनलाईन सिस्टम वापरायची. तर आता हे झालं सिलेक्शन, त्याच्यावर तुमच्या हॉर्स पॉवर वगैरे सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत, किती हॉर्स पॉवर तुमची मोटर आहे, सिलेक्शन आहे. त्याच्यानंतर आपण वळूया त्याचा ड्रि ड्रिप इरिगेशन जे केलं आहे त्याचा वापर कसा करायचा आणि ते dragon fruit specifically dragon fruit पिकासाठी, dragon fruit शेतीसाठी कसं वापरायचं. तर dragon fruit शेतीसाठी जे तुम्ही वापरणार आहात तर त्याच्यामध्ये तुम्ही आता तिथं वापर म्हणजे दोन्ही बाजूला आपण दोन ड्रिप वापरत आहोत, इनलाईन ड्रिप. इथं आता पाठीमाग बघू शकता तुम्ही ट्रेलिस पद्धतीमध्ये. तर त्याचा वापर करण्या अगोदर तुम्ही जर तुम्हाला वॉटर सोल्युबल खतं द्यायची असतील किंवा पाणी द्यायचं असेल, पाण्याचं इरिगेशन करायचं असेल, पाणी फक्त द्यायचं असेल तर पाणी देताना काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या पिकाच्या वापस्यावरती मी आय बटनमध्ये तुम्ही क्लिक करून बघू शकता पाण्याचा वापसा कसा द्यायचा, पाण्याचं किती पाणी ड्रॅगन फ्रूटला लागतं ते ओळखायचं कसं, एक मी व्हिडिओ टाकेल, तुम्ही आय बटनवरती क्लिक करून तो बघू शकता. तर जो तुमचा पाण्याचं इरिगेशन जे आहे ते तुम्ही दोन्ही बाजूला दोन ड्रिप अंथरून, जे आपण इनलाईन ड्रिप आहे ते अंथरून दोन्ही बाजूला आपण तुमच्या पाण्याच्या क्षमतेनुसार तुमच्या झाडांच्या आणि वापस्यावरती ते पाणी देणार आहोत. हे जर तुम्ही जर तुम्ही वॉटर सोल्युबल खते, वेगवेगळे सेंद्रिय खते, रासायनिक खते, जीवामृत वगैरे हे जे गोष्टी सोडणार आहात तुम्ही, किंवा काही वेस्ट डिकम्पोजर काही लोक वापरत असतील, तर ते सोडताना अतिशय महत्त्वाची काळजी घेणं ड्रिप सिस्टममध्ये गरजेचं आहे. मी मुद्दाम इथं हा वापर याच्यामध्ये हा मुद्दा वापरत मुद्दा म्हणजे हा पॉईंट वापरत आहे की त्याचा वापर कसा करायचा, तर हा आहे तो त्याचा वापर महत्त्वाचा. म्हणजे तुम्ही जर वॉटर सोल्युबल खतं, औषधं वगैरे वापरणार आहात तर पाणी सोडण्याच्या अगोदर, औषध सोडण्याच्या अगोदर कमीत कमी तुम्हाला पंधरा ते वीस मिनिट तुमचं ड्रीपवरती पाणी सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून तो जो एरिया आहे, तो सरफेस आहे, ती जमीन आहे तुमची, ती ओली झाली पाहिजे. साधारण एक दोन दोन इंच तरी कमीत कमी ती ओली झाली पाहिजे, दोन इंच तीन इंच. साधारण पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही मोकळी ड्रीप पाण्यावरती ड्रीप चालवली पाहिजे आणि पंधरा वीस मिनिट पाणी ड्रीपमधून सोडल्यानंतर तुम्ही तुमची जी वॉटर सोल्युबल खत आहे, जी आता मी बोललो, ती तुम्हाला काही जरी सोडायची असेल तर वीस मिनिटानंतर किंवा अर्ध्या तासानंतर मग तुम्ही खतं सोडली पाहिजे, जेणेकरून तुमचं जे खत सोडलेलं आहे ते पाण्याच्या पाण्याच्या प्रवाहातून ते तुमच्या मुळापर्यंत पोहोचेल. ओ ओला झाल्यावरचा भाग आहे तो ऑलरेडी पाण्याने ओला झाला होता, त्याच्यामध्ये तुम्ही औषध सोडले त्याच्यानंतर तर तुमचं जे औषध सोडलेलं आहे तुमच्या मुळापर्यंत जाईल आणि ते तुमच्या झाडाच्या मुळांना भेटेल, तुमच्या Plants च्या मुळांना भेटेल. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये जी तुम्ही बंद करताना पाणी सोडून बंद झालं तुमचं, ड्रीपवरती औषध सोडलं तुम्ही किंवा खतं सोडली, त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं तुमची ड्रीप ही पाण्यावरती चालवली पाहिजे, जेणेकरून तुमच्या ड्रीपमधून पाणी सोडलं पाहिजे. म्हणजे सोडलेली पूर्ण खतं आहेत ते तुमच्या मुळांकडे जातील आणि वरच्या सरफेसमध्ये फक्त पाणी राहील, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या दिवशी किंवा नंतर जे ऊन वगैरे पडेल, सूर्यप्रकाशामुळे जे तुमचं वरच्या लेअरचं जे पाणी उडून जाणार आहे ते पाणीच असेल, ते औषध नसणार आहे. जेणेकरून पाण्यामधून जे तुमचे खत किंवा जे औषध सोडणार आहात ते ते पंधरा ते वीस मिनिटाच्या पिरियडमध्ये ते तुमच्या झाडापर्यंत पोहोचेल. पंधरा ते वीस मिनिटं सुरुवातीला पाणी ओलं होईल आणि नंतर ते झाडापर्यंत पोहोचेल. आणि शेवटचे पुन्हा लास्टला जे सोडलेलं आहे तुमचं खत आणि औषध ते सुद्धा मोटर बंद करायच्या आधी, पाणी बंद करायच्या अगोदर पंधरा वीस मिनिटं ते कंटिन्यू पाणी चालवलं तुम्ही तर ते मुळापर्यंत पोहोचेल. वरच्या लेअरमध्ये फक्त पाणी राहील, जेणेकरून तुमचं औषध किंवा खत सोडलं वाया जाणार नाही. तर हा होता वापर. वापरामध्ये अजून एक लक्षात घ्या, तुमचा तुमचा झाडाचा रूट झोन किती आहे त्याच्यावरती सुद्धा तुमचा वापर आहे ड्रीपचा, किती वेळ तुमचं ड्रीप चालवलं पाहिजे. तुमची जर नुकतीच लागवड केली आहे, नवीन लागवड आहे, तर तुमच्या मुळांची झाडाची मुळं खोलपर्यंत किंवा लांब जी आहेत, ड्रॅगन फ्रूटची कॅनोपी जी मुळांची आहे ती जास्त नसते, पण तो आठ ते दहा इंच कमीत कमी ती बेडमध्ये जातात आणि लांब बेडमध्ये पसरतात, जास्त बाजूला ती जात नाहीत. त्यामुळं तुमच्या झाडाची लागवड जर नवीन असेल तर कमी वेळासाठी तुम्ही वाट बघितली जाईल, पंधरा ते वीस मिनिटं जो पिरियड एंटर होतो, पाच ते दहा मिनिट सुद्धा तुम्ही वाट बघून ते औषध सोडू शकता. किंवा जर तुमची जुनी लागवड असेल, साधारण एक दोन वर्षे चार वर्ष अशी लागवड असेल, तर त्या केसमध्ये तुम्ही कमीत कमी पा वीस मिनिटं पंचवीस मिनिटं सुरुवातीला पूर्ण बेड जो आहे तो ओला होऊन जा दिला पाहिजे औषध सोडण्याच्या अगोदर, आणि नंतर ते औषध सोडली पाहिजे, जेणेकरून तो रूट झोन किती आहे त्याच्यामध्ये आपली पूर्ण मुळं मुळांच्या बाजूला जे आहे ते तुमची औषधं पोचली पाहिजे, खतं पोचली पाहिजेत.
आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये जे तुमच्या ड्रीपच्या पाईप आहेत, इनलाईन जी ड्रीप आहे ती पूर्ण बेडला अशी चिटकून झाडाच्या जवळ पाहिजे असं नाही आहे, एक दोन इंच चार इंच बाजूला असेल तरी चालेल. जेणेकरून जास्त चिटकून ठेवलं तर पूर्ण ते तुमचं झाडाला चिटकून राहिलं मग तिथं तुमचा फंगस येऊ शकतो किंवा ते <coughs> सडू शकतं. थोडंफार चिकटलं तरी चालेल, पण कंटिन्यू तिथं ते चिटकून राहिलं तर फंगस येऊ शकतो. त्यामुळे जी ड्रीप आहे तुमची बेडवरती पाहिजे, खाली पण घसरून नाही गेली पाहिजे, जेणेकरून तुमच्या मुळांवरती तुमच्या रूट झोनवरती ते औषध पडेल, खत पडेल आणि ते वाया जाणार नाही. त्यामुळे तुमची जी ड्रीप आहे ती तुम्ही झाडांना एकमेक एकमेकांना तुम्ही ड्रीप ह्या बाजूच्या आणि त्या बाजू बांधू पण शकता किंवा तुमच्या पोलला सुद्धा बांधून घेऊ शकता, जेणेकरून ती घसरून बेडवरून खाली जाणार नाही. जर तुमचं काळं क्षेत्र असेल, काळी लागवडीची जमीन असेल तर पाठीमाग तुम्ही बघू शकता, तर तुमचे बेड उंच राहतात. इथं पाठीमाग दिसत आहे तुम्हाला बेड खूप उंच आहेत. तर त्या केसमध्ये तुमचं जर ड्रीप खाली घसरून आली, जी इनलाईनची लाईन आहे तुमची ड्रीपची पाईप जी आहे ती जर खाली घसरून आली, तुम्ही सोडलेल्या औषधाचा काहीही उपयोग होणार नाही, ते वाया जाणार खालच्या बाजूच्या क्षेत्रामध्ये आणि तुमचं झाडे झाडावरचा बेड हा पूर्णपणे विदाऊट पाणी, पाण्याशिवाय राहणार आणि त्याच्यामुळे तुमच्या झाडांना ते औषध, खत आणि पाणी पोचणार नाही. त्यामुळे ते बांधणे सुद्धा गरजेचं आहे. तर हा होता मी वापर कसा करायचा हे सांगितलं मी, कसं वापरलं पाहिजे पाण्याच्या अगोदर आणि पाण्याच्या औषधाच्या अगोदर, औषधाच्या नंतर पाणी किती सोडलं पाहिजे वगैरे. तर आपण जाऊया आता मेंटेनन्सकडे. आता तुम्ही पाठीमागे बघू शकता हे ड्रीप जे आहे ते इनलाईन ड्रीप आहे. तर तुम्ही आता वर्षातून दोन वर्षातून मेंटेनन्स सुद्धा करण्याचं गर-, गर-, गरजेचं आहे. तर याचा मेंटेनन्स काय राहतो? आता मेंटेनन्समध्ये लोकांना, शेतकऱ्यांना वाटेल की मेंटेनन्समध्ये काय कुठं जॉईंट तुटले किंवा प-, त्याचे जॉईनर तुटले, कुठे त्याचे लॅट एंड पॉईंटचे जे आहेत ते लॅटरलचे तुमचे जे लॅटरल जे आहे त्याचे एंड पॉईंटचे एंड कॅप तुटले किंवा जे तुमचे एल्बो असतील किंवा तुम्ही टी वापरले असतील किंवा वाय वापरले असतील जे आहेत ते तुटले, हा तर मेंटेनन्स आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त तुमचा जो मेंटेनन्स आहे तो म्हणजे तुमच्या ज्या ड्रिप ज्या लाईन आहेत, आपण लॅटरल म्हणू शकतो, त्या चॉकअप झाल्या तर ते प्रत्येक ड्रिपरमधून पाणी पडणार नाही. तर जो ड्रिपर जर वापर तुमची इनलाईन असेल तर इनलाईनमध्ये तुम्ही ॲसिड सोडलं पाहिजे. व्हाईट कॅट वगैरे असे पाच पाच लिटरचे बॅलर भेटतात किंवा एक एक लिटरचे पण भेटतात. तसे बॅलरचे जे ॲसिड जे आहेत ते तुम्ही अधूनमधून ड्रिपमधून सोडले पाहिजेत. किंवा तुम्ही काय काय जुगाड पण पाहू शकता याच्यामध्ये, असं पी व्ही सीचा पाईप पकडायचा यू शेपमध्ये, थोडासा यू शेप, आणि त्याच्यामध्ये इकडून ॲसिड भरायचं पाण्यामध्ये, पाणी मिक्स करून, आणि त्याच्या ॲसिडमधून अलीकडून सोडून पलीकडे सुद्धा ते तुम्ही ड्रिपची पाईप लॅटरल जे आहे ते ओढून त्याच्यातलं ॲसिडनं त्या ॲसिडमुळे जी त्यातलं आतलं जे चॉकअप झालेलं आहे कंटेंट, माती असू शकते किंवा तुमचे खतांचे काय छोटे छोटे अर्क असतील किंवा तुमचे जर पी एच अनबॅलन्स असेल तर ह्याच्यामध्ये तुमचं क्षार सुद्धा जास्त आहे काही पाण्यामध्ये, तर ते क्षारमुळे जाम झालेले असते, तुमची चॉकअप झालेली असते. तर ती तुमची इनलाईनचे जे ड्रिपर छोटे छोटे होल आहेत ते बंद होतात, ते तुम्ही ॲसिडमधून बुडवून काढल्यानंतर किंवा फाय दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये सुद्धा तुम्ही घालून बुडवून थोडा वेळ ठेवून परत पुन्हा काढू शकता, असंही करू शकता. असे बरेच त्याच्यामध्ये पर्याय आहेत, ते तुम्ही स्वतः वैयक्तिक अनुभवू शकता आणि त्याच्यावरून तुम्ही ते मेंटेनन्स करणं म्हणजे ॲसिडमधून धुवून काढणं वर्षातून किमान किमान एकदा तरी तुम्हाला ते करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा सुरळीत जो त्याचा प्रवाह आहे जो पाण्याचा तो राहील आणि हा मेंटेनन्स करणं तुम्हाला गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमचे जे ड्रिपर आहे, तुम्ही पोल प्लेट पद्धतीमध्ये वापरणार आहात ड्रिपर, तर ड्रिपरचं जे झाकण बोलतो आपण, तर त्याचं ते ड्रिपरचा वरचा भाग काढून ते बाहेर काढलं पाहिजे, प्रेशरने ते धुतलं पाहिजे, पुन्हा ते ड्रिपरचं लॉक करून ते पुन्हा ते ड्रिपरवरती पॅक केलं पाहिजे. हा सुद्धा मेंटेनन्स करणं तुम्हाला गरजेचं आहे तुमच्या ड्रिपरचा. इनलाईन असेल तर ॲसिडमधून काढणं गरजेचं आहे, ड्रिपर धुवून काढणं गरजेचं आहे, ती पण ड्रिपर तुम्ही ॲसिडमध्ये धुवून काढू शकता. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जो मुद्दा आहे तुमचा तो रेग्युलर कमीत कमी औषध सोडल्यानंतर, कमीत कमी माझा एक फॉर्म्युला आहे, कमीत कमी चार वेळा औषध सोडण्या सोडल्यानंतर एकदा तरी चौथ्या वेळेस औषध सोडल्यानंतर एकदा तरी तुमचे जे एंड कॅप आहेत औषध सोड सोडून झाल्यानंतर किंवा खतं सोडून झाल्यानंतर एकदा तरी चौथ्या वेळेस एकदा तरी तुमचे एंड कॅप जे आहेत ह्या टोकाचे आणि त्या टोकाचे लॅटरचे जे पॉईंट आहेत ते एंड कॅप काढून थोडंसं एक साधारण एक पा पाच दहा पंधरा वीस सेकंद किंवा एक मिनिटापर्यंत त्या पाणी त्याच्यातून मोकळं सोडलं पाहिजे, जेणेकरून शेवटच्या टोकाला जे तुमचे चकअप झालेले आहेत, क्षार वगैरे अडकले आहेत ते पूर्णपणे त्या एंड कॅपमधून निघून जातील आणि ती तुमची ड्रीप पूर्णपणे स्वच्छ आणि चांगली होईल. आणि त्याच्यानंतर तुमचे एंड कॅप बसवायचे, जेणेकरून तुमची ड्रीप स्वच्छ झाल्यानंतर तुम्ही पुढच्या वेळेस औषध खत सोडण्यासाठी किंवा पाणी सोडण्यासाठी व्यवस्थितपणे वापरू शकता. तर हे शेतकरी मित्रांनो मुद्दे होते. ते ड्रिपचा तुमचं सिलेक्शन कसं करायचं, तुमचा त्याचा वापर कसा करायचा, वापरमध्ये काळजी काय घ्यायची, पंधरा वीस मिनटं अगोदर किंवा अर्धा तास अगोदर अर्धा तास नंतर पाणी सोडणं. आणि तिसरा मुद्दा होता आपला मेंटेनन्स. तर रेग्युलर मेंटेनन्स सुद्धा असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं विस्तारित आणि चांगल्या प्रतीनं तुमच्या चांगल्या क्वालिटीनं तुमच्या शेतामध्ये क्षेत्रामध्ये तुमचं जे पाणी आहे किंवा खत आहे त्याचं जे औषध आहे ते तुमच्या क्षेत्रामध्ये व्यवस्थित पडेल. याच्यामध्ये काही नॅनो टेक्नॉलॉजी पण आलेली आहेत, हा मुद्दा मी मांडू शकतो इथं. तर तुमच्या चांगल्या ब्रँडेड जर घेतल्या, तुम्ही लोकल मेड पण ड्रीप वापरू शकता, पण घेताना तुम्ही जर चांगली ब्रँडेड जर ड्रीप घेतली तर ह्या ब्रँडेड ड्रीपमध्ये तुमचं जे पाण्याचा जो फ्लो आहे, समजा जर चढा चढाचं क्षेत्र असेल असं किंवा डोंगर माथ्याचं क्षेत्र असेल तर वरचा पॉईंट आणि खालचा पॉईंट याच्यामध्ये जे तुमचा फ्लो आहे तो सेम राहण्यासाठी याच्यामध्ये काही टेक्नॉलॉजी लेटेस्ट आलेले आहेत. चांगल्या ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत, मी कंपन्यांची नाव घेणार नाहीत, त्या तुम्ही ड्रीप वापरू शकता, जेणेकरून तुमचा चढाचं क्षेत्र आहे वरचा आणि खालच्या पाण्याचा जो थेंबाचा जो साईज आहे, पाणी पडण्याची साईज आहे ती सुद्धा सेम राहते. त्याच्यामध्ये तशी टेक्नॉलॉजी आलेली आहे ड्रीपमध्ये. आपल्या जे ड्रीप आहे त्या पूर्णपणे त्याच ड्रीप वापरतो आपण. तर त्या गोष्टीमध्ये तशा ड्रीप वापरल्यामुळे तुमचा फ्लो जो आहे पाण्याचा व्यवस्थित आणि औषध एकदम व्यवस्थित पडतं. त्यामुळे झाडांची वाढ जी आहे ती समान होते, त्याचे फळं लागणं किंवा त्याची जी साईज आहे स्टोरेज झाडांमधलं एकदम समान राहतं प्रत्येक झाडामध्ये जसं आहे प्रत्येक प्लांटमध्ये. त्यामुळे ही गोष्ट काळजी घेणं हे वापरामध्ये ही सुद्धा गरजेची आहे आणि त्याच्या सिलेक्शनमध्ये गरजेची आहे.
मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.